नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळं नुकसान झालेल्या शेती पिकांसाठी शेतकऱ्यांना राज्य सरकारनं तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांच्या वितरणाला मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय शनिवारी म्हणजेच आज अठरा ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. यामध्ये तेवीस जिल्ह्यांचा समावेश असून बाधित पिकांसाठी दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात येणार असल्याचं शासन निर्णयात सांगण्यात आलं आहे. मग यामध्ये कोणत्या जिल्ह्याला सर्वाधिक मदत मिळालेली आहे, कोणत्या जिल्ह्यांना कमी मदत मिळालेली आहे, त्यासोबतच यामध्ये तेवीस जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, या सगळ्यांची आपण आज the Agrowon शोमधून माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट मागच्या काही दिवसात अशा आल्या की तुम्ही नुसतं मदतीचं सांगतायत, परंतु आमच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. तर त्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा आपण याची आठवण करून देऊयात की ज्या शेतकऱ्यांचं ॲग्रीस्टॅक नोंदणी कार्ड किंवा ज्याला आपण शेतकरी ओळख क्रमांकपत्र म्हणू, फार्मर I D जे आहे, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट पद्धतीनं ही रक्कम जमा होणार आहे. ज्यांच्याकडे फार्मर I D नाही आहे त्या शेतकऱ्यांना मात्र ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. ई के वाय सी केल्यानंतरच त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. आता मूळ मुद्द्याकडे येऊयात. आता आपल्याला माहिती आहे की विविध भागामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता आणि त्याच्यामुळे पूर परिस्थिती, अतिवृष्टी निर्माण झालेली होती. या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा होती, परंतु राज्य सरकारनं मात्र मदतीसाठी हात आखडता घेतल्याचं आपल्याला या शासन निर्णयावरती सुद्धा पाहायला मिळत आहे. कोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे या तेवीस जिल्ह्यांमध्ये? तर नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांचा यामध्ये समावेश असून नागपूरसाठी यामध्ये अकरा कोटी तेवीस लाख सात हजार रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मान्यता दिली आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यासाठी एकोणसत्तर कोटी शेहेचाळीस लाख शहाऐंशी हजार, वर्ध्यासाठी एकशे बेचाळीस कोटी चाळीस लाख अकरा हजार, भंडारा जिल्ह्यासाठी दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख छत्तीस हजार, गोंदियासाठी तीन कोटी पन्नास लाख एकवीस हजार आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी दोन कोटी सदुसष्ट लाख चोपन्न हजार रुपयांच्या वाटपाला राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आलेली आहे. ही सगळी आकडेवारी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकतात. अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यासाठी एकशे बासष्ट कोटी पंच्याण्णव लाख चौतीस हजार रुपये वितरित करण्यात येणार आहेत. अमरावती जिल्ह्यासाठी अडतीस कोटी चार लाख एकावन्न हजार रुपये, यवतमाळ जिल्ह्यासाठी दोनशे बासष्ट कोटी आठ लाख पंचेचाळीस हजार रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यानंतर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी दोन कोटी एकोणपन्नास लाख पाच हजार रुपये, सोलापूर जिल्ह्यासाठी सातशे बहात्तर कोटी छत्तीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांची मदतसुद्धा राज्य सरकारनं मंजूर केलेली आहे. या शेतकऱ्यांना ही मदत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा फटका बसलेला होता, पूर परिस्थिती निर्माण झालेली होती. सीना असेल, भीमा असेल या नद्यांना पूर आलेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचं आयुष्य हे उद्ध्वस्त झालेलं होतं. त्यानंतर पुणे जिल्ह्यासाठी चौतीस कोटी बेचाळीस लाख सत्याऐंशी हजार रुपये, सांगली जिल्ह्यासाठी चौदा कोटी तेवीस लाख पाच हजार रुपये, वितरणासाठी सुद्धा राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यासाठी तीनशे सतरा कोटी पंधरा लाख सत्याहत्तर हजार रुपये, धुळे जिल्ह्यासाठी दहा कोटी बावीस लाख सत्त्याण्णव हजार रुपये, नंदुरबारसाठी त्रेपन्न लाख नव्याण्णव हजार रुपये, जळगाव जिल्ह्यासाठी दोनशे नव्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार रुपये आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख एकोणनव्वद हजार रुपयांच्या वितरणास राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे. मराठवाड्यापाठोपाठच अहिल्यानगर, सोलापूर या जिल्ह्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा फटका बसलेला होता. आता कोकण विभागातील ठाणे जिल्ह्यासाठी आठ कोटी सदतीस लाख पासष्ट हजार रुपये, पालघर जिल्ह्यासाठी चौदा कोटी बेचाळीस लाख सात हजार रुपये, रायगड जिल्ह्यासाठी पाच कोटी नऊ लाख नऊ हजार रुपये, रत्नागिरी जिल्ह्यासाठी तेरा लाख त्रेपन्न हजार रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी आठ लाख एकोणतीस हजार रुपयांच्या वितरणासाठी राज्य सरकारनं या शासन निर्णयानुसार मान्यता दिलेली आहे. राज्यातील तेवीस जिल्ह्यातील तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची मान्यता राज्य सरकारनं वाटपासाठी दिलेली आहे. यामध्ये सत्तावीस लाख एकोणसाठ हजार हेक्टरवरील शेती पिकांसाठी ही मदत देण्यात आलेली आहे. सोळा ऑक्टोबरचा एक शासन निर्णय होता, कारण की बऱ्याच जणांचा असा प्रश्न येईल की उर्वरित भागासाठी विशेषतः मराठवाड्यासाठी राज्य सरकारनं काही दिलंय का? आता राज्य सरकारनं मराठवाड्यासाठी काय दिलंय तर तेही सांगतो. राज्य सरकारनं सोळा ऑक्टोबर रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे आणि त्यामध्ये एक हजार तीनशे छप्पन्न कोटी रुपयांच्या मदतीला मान्यता दिली आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यासाठी पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यासाठी दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख रुपये, लातूर जिल्ह्यासाठी दोनशे दोन कोटी अडतीस लाख रुपये, परभणी जिल्ह्यासाठी दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपये, नांदेड जिल्ह्यासाठी अठ्ठावीस कोटी बावन्न लाख रुपये, सातारा जिल्ह्यासाठी सहा कोटी एकोणतीस लाख रुपये, त्यासोबतच कोल्हापूर जिल्ह्यासाठी तीन कोटी अठरा लाख रुपये वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. हा सोळा ऑक्टोबरचा शासन निर्णय आहे. यानुसार राज्य सरकारनं आधी या जिल्ह्यांना मदत ही जाहीर केलेली आहे सप्टेंबरमधल्या नुकसानीसाठी. आत्ता मात्र तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा जो काही शासन निर्णय आहे तो उर्वरित तेवीस जिल्ह्यांसाठी आहे. आता याचे दर आणि निकष हा खरं तर महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यामध्ये सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीनं धुमाकूळ घातलेला होता, त्यामुळे जवळपास अडुसष्ट लाख हेक्टर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट अतिशर्तीविना मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेली होती. त्यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजेच अजित पवार आणि एकनाथ शिंदे उपस्थित होते. तसंच एन डी आर एफच्या निकषांपेक्षा जास्तीची मदत देण्याची ग्वाही राज्य सरकारने दिलेली आहे. परंतु शासन निर्णयात मात्र एन डी आर एफच्या मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार म्हणजेच ज्यामध्ये एन डी आर एफचे निकष आणि दर ठरवलेले आहेत, त्यानुसार जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत मदत देय असेल असं शासन निर्णयात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कोरडवाहू शेती पिकांसाठी प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये, बागायत पिकांसाठी सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये या दरानंच दोन हेक्टरच्या मर्यादेत शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. हेही आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डी बी टीच्या अंतर्गत थेट लाभ जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर I D क्रमांक नाही अशा शेतकऱ्यांना ई के वाय सी करावी लागणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ज्यांचा फार्मर I D असेल त्या शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात येणार असल्याचंही शासन निर्णयात सांगण्यात आलेलं आहे. आता या पद्धतीनं राज्य सरकारनं साधारणतः चार हजार साडेचार हजार कोटींपर्यंत मदत ही सप्टेंबर महिन्याच्या नुकसानीसाठी राज्यभरात दिलेली आहे. खरं तर राज्य सरकारनं मोठ्या प्रमाणात मदत केली पाहिजे होती, करावी अशी अपेक्षाही शेतकऱ्यांची आहे. पण राज्य सरकारनं जे आत्तापर्यंतचे शासन निर्णय प्रसिद्ध केलेत त्यामध्ये जवळपास चार ते साडेचार हजार कोटी रुपयांचीच मदत या अतिवृष्टीसाठी देण्यात आलेली आहे. अभूतपूर्व नुकसान झालेलं आहे, परंतु राज्य सरकार मात्र मदत देताना आखडता हात तर घेतंयच आणि त्यामध्ये अटी शर्तीची पाचरसुद्धा मारतंय. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमची जी काही प्रतिक्रिया असतील किंवा जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowon च्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowon च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.